सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा आणि अक्षय टेबलवर नाश्ता करत असतात. तेवढ्यात घाबरतच आरती तिथे येते आणि आरती म्हणते की मयुरी कुठे गेली तेच काही कळत नाही, मी तिला सर्व घरभर शोधलं आणि तिचा फोनसुद्धा लागत नाही. तेव्हा अक्षय विचार करत म्हणतो की कुठे गेली असेल ताई. ताबडतोब अक्षय त्याचा मोबाईल घेऊन बाहेर जाऊ लागतो. तेव्हा रमा म्हणते की यांनी तर अजून काही खाल्लेलं नाही आणि ताटात ठेवलेले ते परोठ्याचा रोल करून रमा ही आता अक्षय पाठीमागे धावू लागते. अक्षय त्याच्या कारमध्ये बसतो तर रमा अक्षयला ते परोठे देत म्हणते की अहो तुम्ही काही खाल्ले नाही, तुम्हाला चक्कर येईल. तर अक्षय म्हणतो की आत्ता नको, मी नंतर खाईल. लगेच अक्षय रेवाला म्हणतो की रेवा गाडीमध्ये बस आणि कारमध्ये रेवाला घेऊन मयुरीला शोधण्यासाठी अक्षय निघून जातो. तेव्हा ते बघून रमा विचार करते की हे नाटक करतात की काय, म्हणजे यांनी रेवाला का बरोबर घेऊन गेले ते. इकडे आता कारमधून उतरत अक्षय हा मयुरीला इकडे तिकडे शोधू लागतो आणि मी म्हणतो की कुठे गेली असेल ताई. तर आता डोक्याला हात लावत रेवा म्हणते की मला नाही वाटत अक्षय की मयुरी इकडे आली असेल म्हणून. इकडे आता मयुरी एका गार्डनमध्ये आलेली असते आणि तिने आता मुलाचा वेश घातलेला असतो. बोट करत मयुरी म्हणते की मयू तू काही काळजी करू नको, मी तुला घरातून बाहेरच काढील. तेवढ्यात जाणारा एक मुलगा म्हणतो की ताई कुणाशी एकटेच बडबडताय. तेव्हा मयुरी त्याला रागावून म्हणते की ए कुणाशी कुणाला ताई म्हणतोय, सफर आहे मी सफर. त्यात अक्षयचे लक्ष आता मयुरीकडे जाते तर मयुरी त्या मुलाची कॉलर पकडत म्हणते की तू कोण आहेस, सफर म्हणतात मला सफर, आणि हो चालता असे म्हणत आता मयुरी त्या मुलाला ढकलून देते. ते बघून अक्षय पळतच मयुरीकडे येतो आणि मयुरीला धरत म्हणतो की ताई तुझं काय चाललंय हे, चल आता घरी. तर मोठ्याने ओरडत मयुरी म्हणते की मी आता घरी येणार नाही. मयुरी म्हणते की चालता हो आणि मला ताई म्हणू नकोस. तर आता रेवा मयुरीकडे बघत विचार करते की ही तर गेलेली केस आहे. अक्षय आता मयुरीला धरत म्हणतो की रेवा तू इकडे ये. तर रेवा म्हणते की नको अक्षय, मी प्रेग्नंट आहे आणि माझ्या पोटात बाळ आहे, उगाच मला लागलं तर. इकडे आता अक्षय मयुरीला म्हणतो की तुम्ही ऐका आणि शांत व्हा सफर, मी तुमचं म्हणणं मा मानतो. तर आता मयुरी काही ऐकायला तयारच नसते आणि इकडे रेवा म्हणते की I am sorry अक्षय, मी तिकडे येऊ शकत नाही. इकडे आता अक्षय हा रेवाला घेऊन मयुरीला शोधण्यासाठी गेल्यामुळे मुकादमाच्या घरी सर्वजण काळजी करत अक्षयची वाट बघत बसलेले असतात. सीमा म्हणते की ह्या असा कुठं गेला असेल आता आणि ती मयुरीही कुठे गेली असेल. आरती म्हणते की मी त्यांना सगळं घरभर शोधलं, त्या मला कुठेच नाही दिसल्या आणि म्हणून त्या बाहेर गेल्या असं मला कळलं. इकडे आता आई आजी सीमावाला रागावत म्हणते की आता टेन्शन घेऊन काही उपयोग आहे का, मी चांगलं तुम्हाला गदागदा हलवून सांगत होते की त्या मयुरीला आता तरी भानावर आणा. आजी म्हणते की नाही, तुम्ही तिचा आजार कुरवाळत बसला आणि तिला बाहेर काढू शकला नाहीत आणि घ्या आता तिचे परिणाम. रमा आनंदला म्हणते की आनंद दादा चला आपण सुद्धा तिला शोधायला जाऊ. आई आजी म्हणते की जा बाबा जा आणि त्या मयुरीला शोधून घरी आणा. आनंद रमाला म्हणतो की चल रमा आपण तिला शोधून आणूया. जान्हवी म्हणते मी सुद्धा येते. तेव्हा रमा म्हणते की चला आणि रमा सीमाला म्हणते की आई तुम्ही काही काळजी करू नका.
तेवढ्यात आनंदला अक्षयचा फोन येतो आणि मयुरी सापडल्याचे आनंदला समजते. तेव्हा आनंद म्हणतो की तुम्ही काही काळजी करू नका, आम्हाला आता जावा लागेल आणि आता सर्वजण आता मयुरीला आणण्यासाठी जातात. इकडे आता मयुरीने अक्षयला मारण्यासाठी दगड उचललेला असतो. अक्षय म्हणतो की मयुरी दगड खाली टाक, तर मयुरी म्हणते की नाही, मी तुला मारेन. तेवढ्यात जान्हवी, आनंद, रमा तिथे येतात. तर मयुरी त्या सर्वांना सांगते की माझ्या कुणीही जवळ येऊ नका, नाही तर मी सर्वांना दगड मारेन. जान्हवी म्हणते की अगं मयुरी, आम्ही तुला न्यायला आलोय. तर मयुरी रागावत म्हणते की मला कुठे न्यायला आलात आणि का आलात मला तुम्ही त्रास द्यायला. तेवढ्यात पाठीमागून अक्षय हा मयुरीला पकडतो. तर मयुरी म्हणते की सोड मला, कशाला पकडलं. रमा म्हणते की सोडा तिला, मी तिला समजावते. आणि मयुरी आता अक्षयला धक्का देते आणि आनंदला सुद्धा. इकडे आता रमा लगेच मयुरीला म्हणते की ताई तुम्ही घरी चाला ना. तर ओरडतच मयुरी म्हणते की कोण ताई, सफर आहे सफर, मी, माझं नाव सफर आहे, तुम्ही सगळे कोण आहात, माझ्या मयुरीला तुम्ही बंद खोलीत कोंडून ठेवलंय ना, असे आता मयुरी सर्वांना बोलत असते. मयुरीचा सफर आहे असे म्हणत आता मयुरी सर्वांवर ओरडत असते. तर रमा म्हणते ठीक आहे सफर दादा, तुम्हाला मयुरी पाहिजे ना, चला मी तुम्हाला मयुरीला भेट घडवून देते. रमा म्हणते की तुम्ही प्लीज आमच्यासोबत गाडीमध्ये चला, मी तुमची मयुरीशी भेट घडवून देते. तर मयुरी म्हणते की नाही नाही, माझ्या मयुरीला तुम्ही मारून टाकलं असेल आणि तुम्ही खोटं बोलतायत. तर रमा म्हणते की तुम्ही सफर दादा आमच्याबरोबर चला आणि तुमच्या डोळ्यांनी मयुरीताईंना बघा. तर आता रमाने समजावल्यामुळे लगेचच मयुरी ही घरी येण्यासाठी तयार होते आणि अक्षय गाडी घेऊन येऊन मयुरीला गाडीत बसवतात. इकडे आता रमा आणि अक्षय मयुरीला कारमधून त्यांच्या घरी आणतात. तर अक्षय हा कारमधून खाली उतरतो. तेवढ्यात रमा ही अक्षयला म्हणते की तुम्हाला काय झालं. तर रमाकडे बघत अक्षय म्हणतो काही नाही. तेव्हा हात धरत रमा म्हणते की नाही, नक्कीच तुम्हाला काहीतरी झालंय. अक्षय म्हणतो की काहीही झालेलं नाहीये आणि आत्ताही त्याबद्दल बोलायची वेळही नाहीये. तर रमा म्हणते की कशाबद्दल बोलताय ते तरी सांगा. अक्षय म्हणतो की रमा तू काहीही केलेलं नाहीये का, आणि आठव असं एखादी गोष्ट की जेणेकरून मला राग आलाय आणि तू ती केली ती गोष्ट. रमा म्हणते की मी असं का केलंय. तर अक्षय म्हणतो की मग दे ना विषय सोडून. तर रमा म्हणते की असं का बोलताय तुम्ही. रमा म्हणते की आता कुठे आपण एकत्र आलोय आणि तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. तर अक्षय म्हणतो की गैरसमज नाही, मी असं काहीतरी बघितलंय की जेणेकरून मला सत्य समजलंय. तेवढ्यात आता रमा मयुरीला म्हणते की सफरदादा, मयुरी आतमध्ये तुमची वाट बघते, चला. आणि रमा कारमधून मयुरीला बाहेर काढते. इकडे आता मयुरीला घरामध्ये आणतात. आई आजी सर्वांवर भडकते आणि या मयुरीमुळे घरात सर्वांची बदनामी होते आणि तुम्हाला समजत नाही का, असे आता आई आजी सर्वांशी बोलत असते. आजी म्हणते की आपण मानले नाही तरी काही काळ्या गोष्टी असतात, घरावरती काहीतरी काळी सावली असते आणि मयुरी ही त्याच्या झपाट्यात सापडली.
आई आजी म्हणते की आता सगळे उपाय करून बघितले, एकच उपाय करायचा आहे. अक्षय म्हणतो कोणता? आई आजी म्हणते की एका भूत उतरवणाऱ्या बाईला मी आता घरी बोलावलंय. ते ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो. आनंद म्हणतो काय बोलतेस आई आजी तू? तेवढ्यात ती भूत उतरवणारी बाई दरवाजात येते. ते म्हणतो की आई आजी हा सर्व काय प्रकार आहे, मला तो अजिबात पटत नाही. आई आजी म्हणते की अक्षय अरे आपण तिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो, पडला का तिला काही फरक? आणि आता तू हे काय बोलतोयस? इकडे आता ती भूत उतरवणारी बाई मयुरी शेजारी बसते आणि म्हणते की मला तुमच्या घरामध्ये वास येतोय की तुमच्या व्यतिरिक्त घरामध्ये कोणी दुसरी व्यक्ती राहते आणि ती सुद्धा अदृश्य रूपात. मयुरीकडे बघत ती भूत उतरवणारी बाई म्हणते की ते कुणाच्या तरी शरीरात राहते आणि सांग तू कोण आहेस. तर मयुरी मोठे डोळे करून आता त्या बाईकडे बघते. ते ऐकून मोठे डोळे करत मयुरी म्हणते की दिसत नाही का तुला, सफर आहे सफर मी आणि माझ्या मयुरीला या घरातून घेऊन जायला आलोय. तर ती भूत उतरवणारी बाई हाताची मूठ कपाळावर धरत मंत्र म्हणू लागते. तर ती कपाळाची मूठ आता मयुरीच्या डोक्यावर धरत लगेचच ती भूत उतरवणारी बाई म्हणते की गो. ते बघून आता सीमाला धक्का बसून सीमा घाबरते आणि अक्षयला म्हणते की अक्षय कर ना काहीतरी. तर अक्षय त्या बाईचा हात धरत म्हणतो की प्लीज स्टॉप this. तर आई आजी म्हणते की अक्षय गप्प बस. अक्षय म्हणतो की आई आजी हे सर्व मी या घरात चालू देणार नाही. तर आई आजी म्हणते की अक्षय किती खर्च करून मी या बाईला परदेशातून घेऊन आले. अक्षय म्हणतो की माझ्या ताईच्या डोक्यावर आणि मेंदूवर परिणाम झालाय आणि हे सर्व मांत्रिक जे करतायत ना त्याने माझ्या ताईला कधीच गुण येणार नाहीये, हे सगळं ढोंग आहे ढोंग. अक्षय म्हणतो की या अंधश्रद्धेला मी खतपाणी घालणार नाही आणि हात जोडतच अक्षय त्या भूत उतरवणाऱ्या बाईला जाण्यासाठी सांगतो. तेव्हा ती बाई रागावून म्हणते की या सगळ्या गोष्टींचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल. इकडे आता रमा ही मयुरीला आतमध्ये घेऊन जाते. मयुरीला तिचा ड्रेस घालायला देते आणि आरशासमोर उभी करते. तेव्हा आता मयुरी आरशाकडे बघत हसू लागते. तर रमा म्हणते की चला आता औषध घ्यायला. तर मयुरी म्हणते की नाही मी औषध घेणार नाही. तर इकडे रमा म्हणते की मयुरी ताई तुम्हाला माहिती आहे का मला सफरदादा भेटले होते आणि मी सफरदादांना सांगितलं मयुरी ताईंची तब्येत जरा बरी नाहीये. तर ते मला म्हणाले की मयुरीला छान बरं होऊ दे मग मी तिला भेटायला येईल. तर मयुरी म्हणते की मला सफरला भेटायचंय. तर रमा म्हणते की मग आपल्याला छान बरं व्हावं लागेल ना आणि त्यासाठी औषध घ्यावं लागेल. रमा म्हणते की चला औषध घ्या. तर मयुरी म्हणते की मला सफर भेटेल ना? तर रमा म्हणते हो, ते मला म्हणाले की मयूरला नेण्यासाठी मी नक्की येईल. त्यानंतर रमा ही मयुरीला गोळ्या औषधे देते आणि म्हणते की झोपा आता तुम्हाला बरं वाटेल. आता मयुरी झोपी जाता जाता रमा ही मयुरीचे कपाळ दाबू लागते. तर आता इकडे रमा ही अक्षयकडे येते आणि अक्षयला म्हणते की तुम्ही का असं वागताय आणि का बोलतात मला. तर त्या रेवासोबत, तर तुम्ही तिला का घेऊन गेले होते? तेव्हा अक्षय म्हणतो की काही जरी झालं तरी रेवाचे माझ्यावर प्रेम आहे. ते ऐकून आता रमाला मोठा धक्का बसतो. तर त्याच वेळेस पाठीमागून रेवा ही दरवाजात येऊन अक्षयचे ते बोलणे ऐकते. तर अक्षय रमाला म्हणतो की रमा, आता तुझं पहिल्यासारखं माझ्यावर प्रेम नाही राहिलं. अक्षय म्हणतो की तुझं आता प्रेम नाही राहिलं माझ्यावरती आणि डिवोर्स पेपरवर सह्या करून तू मोकळी झाली, असे म्हणत आता अक्षय हा रमाला ढकलून देतो. तर रमा ही खाली पडते आणि रमा आता अक्षयकडे बघू लागते. त्याच वेळेस आता इकडे रेवाला आनंद झालेला असतो आणि आता रेवा रमाकडे बघू लागते आणि रेवा रमाकडे बघून हसू लागते. तर आता खाली पडलेली रमा ही अक्षयकडे बघू लागते आणि रमाला मोठा धक्का बसतो. तर आता आई आजीने आपल्याकडून कसे अक्षय आणि आपल्या डिव्होर्सचे पेपर बनवून आणून त्यावरती कशा सह्या घेतल्या होत्या आणि अक्षय आता तुझ्याकडे डिव्होर्स मागतोय हे सांगून आता ते डिव्होर्स पेपरवर रागाने सही करून रमा ही अक्षयला भेटायला कशी घरी आली होती हे रमाच्या डोळ्यासमोर येतो. तर आता डिव्होर्स पेपरचे ते आई आजीचे भयानक सत्य रमा कसे हे सर्व अक्षय समोर आणते आणि अक्षयला कशा सत्याचा उलगडा करून गैरसमज दूर करते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.